कसबा बावडा इथं गजबजलेल्या वस्तीत श्रीराम सेवा संस्था पेट्रोल पंपासमोर रस्त्याकडेला एक दिवसाचे स्त्री जातीचे अर्भक सापडल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या अर्भकाला तात्काळ सेवा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून सीपीआर रुग्णालयात दाखल केला आहे. आज कोल्हापूर महानगरपालिकेचा स्वच्छता कर्मचारी सकाळी साडेआठच्या सुमारास श्रीराम सेवा संस्था पेट्रोल पंपासमोरील कोंडाळ्यात पडलेला कचरा एकत्रित करीत होते. यावेळी कचरा ओढत असताना त्यांना लहान मुलाच्या रडण्याचा आवाज आला. सुरुवातीला त्याला ही बाहुली असेल असं वाटले. पुन्हा त्यानं कचरा हलवल्यानंतर पुन्हा मुलाच्या रडण्याचा आवाज आला. यावेळी ऐन कडाक्याच्या थंडीमध्ये कचऱ्यात टाकलेलं स्त्री अर्भकाला कापडात गुंडाळल्याचं त्याच्या निदर्शनास आलं. त्या कर्मचाऱ्याने तात्काळ ही माहिती आरोग्य निरीक्षकांना दिली. यावेळी संबंधितांनी या अर्भकाला दुसऱ्या कपड्यात लपेटून तातडीनं सेवा रुग्णालयात दाखल केलं. कितीही प्रबोधन केले तरी अजूनही नको असलेली मुलगी रस्त्यावर टाकून देण्याची मानसिकता समाजातून कमी झालेली नाही, याचे प्रत्यय आज पाहायला मिळाले. या घटनेची शाहूपुरी पोलिसात नोंद झाली आहे. याबाबत शाहूपुरी पोलीस या स्त्री अर्भकाच्या मातापित्याचा शोध घेत आहेत, तर सीपीआर रुग्णालयात या मुलीवर उपचार करण्यात येत आहेत.